सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज वार आहे गुरुवार आणि स्वामी माऊलींची बघा खूप छान अशी पूजा झालेली आहे. तर स्वामींचं बघा आज लाईव्ह नामस्मरण करता करता अभिषेक मी केलेला आहे, कारण लाईव्हला खूप वेळ लागतो, तुम्ही तर बघताय. पण एक माझी इच्छा आहे की ज्या ताईंचे प्रॉब्लेम्स आहेत, बऱ्याच ताईंना खूप काही प्रश्न आहेत किंवा आयुष्यामध्ये मार्ग सापडत नाही आहेत, मला असं वाटतं की कमीत कमी मी जे लाईव्ह नामस्मरण किंवा लाईव्ह सेवा किंवा पूजा करते ते बघून तर बऱ्याच ताई सेवेमध्ये येतील. आणि होतं बरं का असं, कारण कसं असतं माहिती आहे का, ह्या जगामध्ये चांगला मार्ग दाखवणारे फार कमी मिळतात, वाईट मार्गावरती घेऊन जाणारे असंख्य तुम्हाला मिळतील. पण तुम्ही भरकटू नका, डगमगू नका. जो काही चांगला मार्गदर्शन करतोय, जो कोण चांगला सेवा सांगतोय, नक्की त्याचं ऐकून तुम्ही सेवा करा. असं म्हणणार नाही तुम्ही नाही का कोणाचं ऐकावं कोणाचं. शेवटी प्रत्येकाची आवड, प्रत्येकाला एखाद्याचा स्वभाव किंवा प्रत्येकाला एखाद्याचा पूजा आवडत असते. तर तुम्ही सगळ्यांनी अशी नित्य छानशी सेवा करा. आणि कसं होतं माहिती आहे का, पूजेमध्ये सातत्य असायला खूप मोठी गोष्ट आणि महत्त्वाचीच आहे. तर तुम्हाला मार्गदर्शन पण करते मी वेळोवेळी, मला जसं जमेल तसं. तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे की आपलं स्वामी मूर्ती आर्ट आहे आणि स्वामी मूर्ती आर्टमुळं बऱ्याच वेळा काय होतं, मला वेळ भेटत नाही, तरीसुद्धा बघा मी सकाळचं रोज 2 तास वेळ काढते. म्हणजे काय होतं, नामस्मरणी सर्वांचं होतं आणि स्वामींची सेवा पण होते आणि सर्वांना तुम्हाला लाईव्ह नामस्मरणसुद्धा करता येतं. तर बघा माता अन्नपूर्णा विराजमान आहे, तसंच बघा बाळकृष्ण आहेत, शिवलिंग आहे, हा वटवृक्ष पादुका आहेत माऊलींच्या, शंख चक्र नाम म्हणजे व्यंकटेश्वर भगवानांचं स्वरूप असणारं शंख चक्र नाम आहे. कारण तुम्हाला माहिती आहे साऊथमध्ये त्याची पूजा केली जाते, शुभचिन्ह मानलं जातं आणि आपल्या घरामध्ये बघा एक सकारात्मकता आणि पॉझिटिव्हिटी नांदते. तसंच स्वामीने बघा आज खूप छान अशी येल्लो कलरची शॉल घातली, माऊलींनी छान टोपी घातली आणि शंखनादसुद्धा घरात होतो. तर शंख वाजल्यावर काय होतं की आपल्या घरामधली निगेटिव्हिटी, नकारात्मकता, अलक्ष्मी बाहेर जाते. आणि त्याची जे काही आपण जेव्हा शंख वाजवतो त्याचे व्हायब्रेशन आहे ते आपल्या घरामध्ये चांगल्या लहरी तयार करण्याचं काम करतं, म्हणजे पॉझिटिव्ह सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये तयार होतात. तर हा शंख तुम्ही जो बघताय तो खूप मोठा आहे, जवळपास तो 9000चा शंख आहे घरामधला. तर तो सुद्धा तुम्हाला हवा असेल तर ओरिजिनल आहे बरं का शंख, कारण शंखाचे पण भरपूर प्रकार असतात, काही शंख प्लॅस्टिकचे असतात. तसंच बघा देवघरामध्ये कासव ठेवा तांदळामध्ये. त्याच्यानंतर दत्तगुरूंची सुद्धा मूर्ती आपल्याकडे आहे, तुम्ही बघताय. स्वामी माऊलींची बघा ही छोटीशी 3 इंच मूर्ती आहे. तर बघा ताईंनी 3 इंच मूर्तीचे सुद्धा छान असे वस्त्र शिवलेले आहेत. तर गणपती बाप्पा आहे, माता लक्ष्मी आहेत, त्याच्यानंतर गाय वासराची सुद्धा मूर्ती आपल्याकडे आहे. तर आज गुरुवारची पूजा खूप छान अशी माऊलींची झाली आणि सगळ्यांसोबत अभिषेक झाला, ह्याचा खूपच आनंद आहे. तर तुम्ही बघू शकता की असं मी सुशोभित केलेलं आहे. म्हणजे कसं की प्रसन्न घरामध्ये वातावरण वाटलं पाहिजे. स्वामींची आरतीसुद्धा झाली आणि छान असं बघा, हा मी एका नर्सरीमधनं एक फ्लॉवर पॉट आणला होता, त्याच्यामध्ये मी फुलं टाकलेली आहेत, त्याच्यामध्ये नाही का असं साखर टाकलेली आहे, कवड्या आहेत, गोमती चक्र 2 आहेत, कारण निगेटिव्हिटी आपल्या घरामधून दूर जाते. त्याच्यामध्ये बघा थोडासा भीमसेन कापूरसुद्धा आपल्याला टाकायचा आहे, कारण निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये नावालासुद्धा थांबत नाही. काही ताईंच्या घरी निगेटिव्हिटी असते, प्रसन्न वाटत नाही किंवा खूप काही त्रास होत असेल तर तुम्हीसुद्धा हा उपाय करा. तुम्ही नाही का एखादा फ्लावरचा पॉट किंवा तुम्ही असंसुद्धा करू शकता, एखादा तांब्याचा किंवा पितळेचा तांब्या घ्या किंवा एखादा बाऊल घ्या, त्याच्यामध्ये फुलं पाणी टाका, त्याच्यामध्ये एक गोमती चक्र, एक कवडी, एक कमळगट्टा मणी, त्याच्यानंतर थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडीशी खडीसाखर किंवा गूळ आणि भीमसेन कापूराची पावडर करून टाकायची वरून, कारण नकारात्मकता नावालासुद्धा आपल्या घरामध्ये थांबत नाही आणि खूप प्रसन्न वाटतं, फ्रेश वाटतं घरामध्ये. तर अशी गुरुवारची पूजा झालेली आहे माऊलींची. तुमच्या सर्वांसोबत बघा लाईव्ह नामस्मरण करत करत मी पूजा केलेली आहे. तसंच बघा स्वामी मूर्ती आर्टमधला मी हा नवीन दिवा आज प्रज्वलित केलेला आहे. खूप छान असा स्वामी मूर्ती आर्टमध्ये हा दिवा मिळतो, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. तसंच स्वामी माऊली नैवेद्यासाठी दूध सकाळी मी नैवेद्य दाखवलेला आहे, लाईव्ह दाखवलेला आहे नैवेद्य, तुम्ही सर्वांनी बघितलाच असेल. आणि तसंच बघा छान असं अन्नपूर्णा मातेसुद्धा मी लाईव्ह अभिषेक केलेला आहे. तर अशी पूजा आहे. बऱ्याच ताई खचल्यात, बऱ्याच ताईंना त्रास आहे, दुःख आहे, पण स्वामींसारखे गुरु पाठीशी असतील तर तुम्हाला खचायची, घाबरायची काहीच गरज नाही आहे. कारण स्वामी सदैव बघतात, स्वामी आहेत आणि स्वामी असतात ह्याची प्रचिती तर तुम्हाला वारंवार बघायला मिळते. आणि स्वामींच्या सेवेमध्ये जे काही पुण्य आहे ते कशामध्येच नाही आहे. तसंच तुमच्या घरामध्ये कुलदेवी देवतांचे टाक असणंसुद्धा खूप गरजेचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वदा साधिके. तर आजची गुरुवारची पूजा तर तुम्ही सर्वांनी बघितलीच, पण आज असं वाटलं की तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर कराव्या. तर स्वामी सेवेमधून असा बराचसाच वर्ग आहे की मला भेटतो किंवा कधीकधी मॅसेज पण खूप ताईंचे येतात, पण तो नंबर बुकिंगला आहे. दिवसातून बघा कमीत कमी 800 ते 900 मेसेज असतात. प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर नाही देऊ शकत, कारण तेवढा वेळ पण नसतो. कारण आपलं स्वामी मूर्ती आर्ट किंवा माझं चॅनेल आता छोटं नाही आहे की दिवसातून एक 5-6 कॉल येतात. अगोदर बघा कॉल यायचे, बऱ्याच ताईंना मी स्वतः कॉलवरती सुद्धा मार्गदर्शन करायचो, पण आता कॉल प्रत्येकाचा घेणं शक्य नाही आहे. त्याच्याबद्दल खरंच माफ करा, तुम्ही सर्वजण समजू शकता. कारण कसं असतं, एका एका ताईंचं एवढं दुःख असतं की त्यांचं चॅटिंग एवढं असतं की जवळपास 50-60 त्यांचे मेसेज असतात. आणि आहे दुःख, मान्य आहे, ह्या जगामध्ये असं कोणी नाही आहे की ज्याला दुःख नाही आहे, ज्याला त्रास नाही आहे किंवा ज्याला संघर्ष करावा लागत नाही आहे. कारण बघा अख्खं आयुष्य आमचं तर संघर्षामध्येच गेलेलं आहे. तर बघा ह्या 2 वर्षामध्ये कुठंतरी स्वामींची कृपा झाली आणि स्वामी माऊलींच्या कृपा आशीर्वादानं स्वामी त्यांच्या सेवेमधून काहीतरी चांगलं फळ दिलं, म्हणून आज सगळं काही ठीक आहे.
पण त्यासाठी आम्ही सुद्धा सातत्य ठेवलं, स्वामींच्या चरणाशी राहिलो, स्वामींची निरंतर भक्ती केली. तसंच जे गरजू आहेत त्यांना अन्नदान केलं, ज्यांना कशाची गरज आहे त्यांना ती गोष्ट देऊन टाकली. म्हणजे आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीचा कधी मोह नाही ठेवला. आणि ही गोष्टसुद्धा खूप महत्त्वाची आहे बरं का, आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टीचा मोह असायला नाही पाहिजे. तर आज तुम्हाला मी सांगणार आहे की प्रत्येक सेवेचं महत्त्व काय असतं किंवा प्रत्येक सेवा केल्याने आयुष्यामध्ये काय बदल घडतात आणि सेवेमध्ये सातत्य फार महत्त्वाचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एकच सांगायचा प्रयत्न करते की तुमचं सातत्य असेल तर तुम्हाला प्रत्येक सेवेचं महत्त्व किंवा प्रत्येक सेवेचं फळ हे काही कालांतराने मिळतं. म्हणजे कोणतीही सेवा केलेली भगवंताची कधीही वाया जात नाही. तसंच बघा, आपण सेवा सांगतो मी तुम्हाला, धनलक्ष्मी कुंचनची मी सेवा सांगितली बऱ्याच ताईंना. तसंच तुम्ही लक्ष्मी मातेचं स्तोत्र म्हणा, लक्ष्मी मातेचं अष्टक म्हणा. बऱ्याचशाच ताईंना आर्थिक प्रगती किंवा त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होत नाही किंवा पैसा आहे तो आलेल्या वाटेने निघून जातो, तर त्यासाठी काही सेवा दिलेल्या आहेत. तर ह्या सेवा आहेत ह्या चांगल्या प्रकारे काम करतात आणि चांगलं फळ मिळतं. पण आपला भाव आहे तो शुद्ध असावा लागतो, सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे. तसंच आपलं घर स्वच्छ, क्लीन, साफसुथरं असायला पाहिजे. आपलं कर्मसुद्धा स्वच्छ साफ असायला पाहिजे. आणि मान्य आहे की मागच्या जन्मी काय कर्म केला हा आपल्याला माहीत नसतो, पण ह्या जन्मी आपण चांगलं कर्म करू, चांगलं पुण्य करू. लक्ष्मी माता स्थिर होण्यासाठी तुम्हाला अन्नदान करायचं आहे आठवड्यातून एकदा. काही करा, कोणाला कपडे द्या, कोणाला तरी 1 किलो तांदूळ द्या, 1 किलो साखर द्या, 1 किलो रवा द्या किंवा एखादा बिस्किटचा पुडा द्या. म्हणजे तुमच्या परिस्थिती जशी असेल तसं दान करा. असं म्हणणार नाही की तुम्ही मोठंच काहीतरी दान करा, पण दान करा. आठवड्यातून महिन्यातून एकदा तर दान करा. तसंच दत्तगुरूंचं श्वान म्हणजे जो काळे श्वान असतात काळ्या कलरचे, त्यांना तुम्हाला चपाती किंवा एखादं केळ असं काहीतरी त्यांना खाऊ घाला. त्याच्यानंतर बघा, तुमच्या इथं जर गाई असेल, गाई जर असेल तुमच्याकडे, देशी गाई म्हणजे भरपूर खेड्यापाड्यात मिळते. गाईला न चुकता घास भरवा, एखादी पोळी, गूळ असं गाईला किंवा एखादं केळ नक्की तुम्ही गाईला तुम्ही दान करा. म्हणजे गोदान असं म्हणतात त्याला. किंवा आपण गोशाळेमध्ये जातो, अशा वेळी चाऱ्यासाठी एक 500 रुपये, 200 रुपये, 100 रुपये, 50 रुपये काय असेल ते त्या पेटीमध्ये टाका. जसे की बघा, दिंडोरी नाशिकला गुरुमाऊलींची इथं सुद्धा बघा गोशाळा आहे, तिथं आम्ही प्रत्येक वर्षी जातो, तिथं आम्ही दान करतो. म्हणजे आमच्या जसे पैसे देता येईल, कधी 2000, कधी 3000, कधी 4000 जसे असतील तसे आम्ही त्या दानपेटीमध्ये कधी कधी टाकतो. तर बघा, हे गोदान म्हणजे खूप मोठं पुण्याचं काम आहे बरं का. गोशाळेमध्ये जा, तुम्ही दान करा. आणि कसं असतं, ते पैसे आहेत ते चाऱ्यासाठी वापरले जातात, त्याचा कोणताही असा चुकीचा वापर केला जात नाही. आणि जेव्हा आपण दान करतो तेव्हा हा नाही विचार करायचा की माझे पैसे चुकीच्या मार्गाने वापरले गेले जातील किंवा हे स्वतःसाठी खर्च करतील. कारण जेव्हा आपण या सदृढ हाताने दान करतो तेव्हा कोणी बघत नसेल तरीसुद्धा परमेश्वर भगवंत हा नेहमी बघत असतो, तो साक्षीला असतो. आणि आपण दान केलं की आपण तिथंच त्या गोष्टी विसरायच्या, पुन्हा पुन्हा सारख्या उजरायच्या नाहीत. मी दान केलं, मी दान केलं असं अजिबात म्हणायचं नाही. ज्या क्षणी दान केलं त्या क्षणी ते विसरून जायचं, कारण ते माझं नव्हतं, ते मी देणं लागत होतं, सो मी ते दिलं. त्याच्यानंतर बघा माता लक्ष्मीचं मी सेवा सांगते. धनलक्ष्मी कुंचनची सेवा करताना तुम्हाला माता लक्ष्मीचं अष्टक जमत असेल तर अष्टक म्हणा किंवा स्तोत्र म्हणा, माता लक्ष्मीचा मंत्र कोणताही म्हणा. त्याच्यानंतर तुम्ही कुबेर मंत्र म्हणू शकता. म्हणजे तुम्हाला जो जो मंत्र एकदम सोपा, साधा, इझिली अगदी आपल्या तोंडामध्ये बसलेला असतो, जिभेवरती स्पष्ट उच्चार त्याचे येत असतील तोच म्हणा. कारण श्रीसूक्त हे संस्कृतमध्ये आहे. आता माझ्याकडे असा वर्ग आहे बराचसाच की त्यांना संस्कृत जमत नाही आणि तरीही ते म्हणतात की आम्हाला सेवा करायची. मग काय होतं, विनाकारण सेवा खूप विनाकारण काय होतं, ते घाबरतात की ही भाषा जमत नाही आणि काही चुकीचं घडलं तर, काही चुकीची सेवा झाली तर, त्यामुळे त्या सेवेतून ते बाहेर पडतात. पण असं नाही करायचं. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. जे कराल ते इथून करा, म्हणजे मनापासून करा. तुम्हाला जर खरंच सेवा करायची इच्छा असेल तर तुम्ही कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र म्हणू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा सुद्धा अगदी मंत्र म्हणू शकता. त्याच्यानंतर बघा तुम्ही कोणताही मंत्र महालक्ष्मीचा म्हणा किंवा श्रीसूक्त म्हणा किंवा तुम्ही भगवान विष्णूंचा माता लक्ष्मीचा मंत्र आहे तो म्हणा. आणि त्याच्याने बघा हे बोट पकडून कुंकुमार्चन करायचं आहे आपल्याला श्रीयंत्रावरती आणि ते कुंकू स्वतःला लावायचं आहे कोणत्याही कामामध्ये जाण्यासाठी. तसंच तुम्हाला ते कुंकू पुन्हा व्हायचं का श्रीयंत्र अशा बऱ्याच ताई विचारतात, पण नाही, एकदा कुंकू आमच्या कुंकुमार्चन करतो ते थोड्याशा डब्बीमध्ये ठेवायचं, ते रोज लावायचं. नेक्स्ट टाइम पुढच्या वेळेस दुसरं कुंकू लावायचं, म्हणजे कुंकू त्याच्यावरती अर्पण करायचं. ते कार्यसिद्धी म्हणजे तुम्ही कोणत्याही कार्याला चालला असाल चांगल्या, किंवा तुमचा जॉबसाठी इंटरव्ह्यू असेल किंवा तुम्ही काहीतरी चांगल्या कार्यासाठी बाहेर पडताय, एखादी नवीन प्रॉपर्टीचा व्यवहार असेल, घराचा व्यवहार असेल, काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला घ्यायचं असेल, त्यावेळेस हे कुंकू कपाळी एक टीका लावून जायचं आहे. तसंच तुमचं व्यक्तिमत्व चांगलं व्हावं, तुम्हाला सुद्धा समाजामध्ये मान सन्मान रिस्पेक्ट मिळावा, गुरुचं पाठबळ मिळावं किंवा आपलीसुद्धा आध्यात्मिक आणि आपलीसुद्धा आर्थिक प्रगती व्हावी किंवा आपल्याला प्रत्येक करिअरमध्ये यश मिळावं असं प्रत्येकाला वाटतं. मग त्यासाठी बघा काय करायचं, तुम्हाला हळद घ्यायची आहे, हळद ही नॅचरल असावी, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे हळदीमध्ये आणि 2 केसर कांड्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि केसर कांड्याचं जे काही पाणी म्हणजे जे लाल होतं, मी पण बघा लावलं आहे, त्याचा टीका तुम्हाला रोज लावायचा आहे आपल्या मस्तकी म्हणजे आपल्या कपाळी. म्हणजे आपलं जे काही कार्य आहे ते पूर्णत्वास नेण्यासाठी, प्रत्येक करिअरमध्ये आपल्याला यश मिळण्यासाठी आणि प्रत्येक बिझनेसमध्ये आपली वाढ होण्यासाठी, म्हणजे कोणताही व्यवसाय असो, उद्योग असो, प्रत्येकाचा काही ना काही छोटा मोठा उद्योग व्यवसाय असतो. तर त्यासाठी तुम्हाला ह्या काही ज्या छोट्या छोट्या रेमेडीज असतात किंवा छोट्या छोट्या सेवा असतात त्या तुम्हाला करायच्या आहेत. तसंच मी तुम्हाला जो एक मनी मॅग्नेट स्टोन सांगते, पॅराइट्स म्हणून एक स्टोन आहे, तो स्टोनसुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपल्या व्यवसायासाठी काम करतो. तर बघा, एक तुम्हाला तो चिनी मातीचा एखादा बाऊल किंवा एखादं भांडं किंवा काही तुम्हाला मिळेल ते घ्यायचं, त्याच्यामध्ये सगळीकडे पैसे टाकायचे, चिल्लर जे असतात ना कॉईन, 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, जेवढे पण तुमच्याकडे कॉईन अवेलेबल असतील ते तुम्हाला कॉईन त्याच्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये मनी मॅग्नेट आहे तो मध्यभागी ठेवायचा आहे आणि तो नॉर्थ डिरेक्शन म्हणजे उत्तर दिशेला एखादा जर कॉर्नर पीस असेल, जसं की टेबल असेल, काही असेल, त्याच्यामध्ये तो ठेवायचा आहे. तर त्या मनी मॅग्नेट आहे त्याला पॉझिटिव्ह कसा करायचा किंवा त्याला सकारात्मक कसा करायचा, तर आपण अगरबत्ती जेव्हा अगरबत्ती थोडीशी नाही का लावायची आहे आणि त्याच्याने ते काय होतं, ऊर्जित होतं किंवा तुम्ही उन्हात जरी बाहेर ठेवला तरीसुद्धा तो पॉझिटिव्ह होतो आणि तो खूप चांगल्या प्रकारे आपल्या घरामध्ये काम करतो. तर आपल्याला करिअरमध्ये सुद्धा यश मिळतं, व्यवसायामध्ये सुद्धा यश मिळतं. तर बघा, अजून एक सेवा तुम्हाला मी सांगते, जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुमची नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी किंवा प्रमोशन होण्यासाठी किंवा खूप काही गोष्टी तुम्हाला नोकरीमध्ये सुद्धा हव्या असतात पण त्या मिळत नाही, त्यासाठी काय करा, जे नोकरी करतात, नोकरदार आहेत, म्हणजे नोकरी म्हणजेच नोकरदार, जे नोकरी करतात त्यांनी चांदीची अंगठी घालायची आहे. म्हणजे काय होतं त्यांनी की तुमच्याकडे लक्ष्मीमाता स्थिर राहते किंवा तुमचं जे काम आहे ते उत्तम प्रकारे होतं आणि समोरच्या वरती सुद्धा तुमची एक वेगळ्या प्रकारची छाप पडते किंवा तुम्हाला जे हवं ते मिळण्यासाठी मदत होते, तुमची कामं यशस्वी होतात. आणि ज्याचा व्यवसाय आहे स्वतःचा, स्वतः कसं मी मालक आहे, तुम्ही मालक आहात, म्हणजे स्वतः कोणी मालक असेल त्यांनी गोल्ड घालायचं, म्हणजे सोन्याची अंगठी घालायची, त्यांनी चांदीची नाही घालायची. कारण काय होतं की त्याच्यामुळे काय होतं, लक्ष्मी माता लवकर आकर्षित होते आणि जो काही पैशाचा फ्लो आहे तो सुद्धा तुम्हाला वाढायला मदत होते. ज्यांनी स्वतःचा व्यवसाय आहे त्यांनी सोन्याची रिंग घालायची आहे, जो नोकरीला आहे दुसऱ्याकडे त्यांनी चांदीची रिंग घालायची आहे. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी असतात बरं का छोट्या छोट्या, तर तुम्ही सुद्धा फॉलो करा. आणि शक्यतो जेव्हा आपण अंगठी घालतो तेव्हा कासवाची घाला किंवा असं बघा माझ्या अंगठीमध्ये मोर आहे, मोराची घाला किंवा माता लक्ष्मीचा छोटासा कॉईन, म्हणजे अशा अंगठी तुम्ही करा करताना. तसंच तुमच्या राशीची म्हणजे तुमचा गुरु कोण आहे, तुमचा गुरु सिंह म्हणजे सूर्य असेल, शनी असेल, ज्यांचे प्रत्येकाचे गुरु हे वेगळे असतात राशीचे, त्या गुरूंचा एक तुम्हाला एक अंगठी घालायची आहे किंवा तो खडा घालायचा आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पुष्करासुद्धा घालायला सांगितला जातो, कारण व्यवसायामध्ये व्यापारामध्ये चांगली प्रगती होण्यासाठी. पण चांगल्या ज्योतिषांचा सल्ला घेऊनच पुष्कराज तुम्ही घालावा असं मी तुम्हाला सजेस्ट करेल. कारण कसं असतं, काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात पण आपण कोणाच तर ऐकून घालतो, असं करू नका. चांगला ज्योतिषी किंवा चांगला सल्लागार बघा आणि त्यांच्याकडून तुम्ही ती अंगठीचा खडा घेऊन तुम्ही तो घालू शकता. आता आमचा कोर्स चालूच आहे, पण आमचा कोर्स पूर्ण झाल्याशिवाय आम्ही तुम्हाला कोणती रेमेडी देणार नाही आहे वास्तुतज्ञाची, ज्योतिषाची. तर ज्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या मला त्यातून मला ज्याचा फरक पडला, ज्याचा मला रिझल्ट जाणवला, त्या गोष्टी मी तुम्हाला नेहमी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तसंच बघा, आपल्या देवघरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी एक तुपाचा दिवा निरंजन रोज संध्याकाळी लावायचा आहे. तेच निरंजन बाहेर आपल्या मेन डोअर, मेन एंट्रन्स जो आहे ते सुद्धा तुपाच्या वातीचा 2 दिवे लावायचे. एक साऊथ आणि एक नॉर्थ म्हणजे दक्षिण आणि उत्तर दिशेला दोन्ही तुपाचे दिवे लावायचे आहेत. एखादी सुंदरशी रांगोळी काढायची तुम्हाला, जे की शुभचिन्ह, गोपद्म काढा, कमळाचं फूल काढा, लक्ष्मी तत्व काढा, श्रीयंत्र काढा. म्हणजे आपल्याकडे सुद्धा सगळे शुभचिन्ह असणारे रांगोळी साचे आमच्याकडे सुद्धा अवेलेबल आहेत, तुम्ही ते सुद्धा आपल्याकडून ऑर्डर करू शकता. तसंच बघा हे ललित सहस्त्र आहे. हे ललित सहस्त्राची तर तुम्हाला माहिती आहे, प्रत्येकाची इच्छा, प्रत्येकाची मनोकामना किंवा तुम्हाला जर मृत्यूची भीती वाटत असेल सतत किंवा अपघाताची भीती मनामध्ये असेल किंवा तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतील किंवा शारीरिक व्याधी, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम असू दे, प्रॉब्लेम कोणताही म्हणजे कोणताही असू दे, त्या प्रॉब्लेमचं प्रश्नांचं उत्तर सोल्युशन हे ललित सहस्त्रनामामध्ये आहे. तर या ललित सहस्त्रनामामध्ये बघा भरपूर काही गोष्टी आहेत. ललित पंचमीला आपण काही काही मूर्ती आणतात, ह्याच्यामध्ये आरती आहे, शंकराची आरती आहे, गणपतीची आरती आहे, नवरात्र आरती आहे, मंगळागौर आरती आहे. आणि ललित सहस्त्र आहे ना, ह्याच्यामध्ये महालक्ष्मीचं अष्टकसुद्धा आहे बरं का. म्हणजे तुम्हाला एका वेळेस ह्याच्यामध्ये सगळ्या सेवा करायला भेटतात. तर तुम्ही हे ललित सहस्त्र आहे त्याचं पठणसुद्धा तुम्ही रोज करू शकता. ह्याच्या पठणाने सुद्धा तुमच्या आयुष्यामधले बरेचसेच प्रॉब्लेम दूर होतात. तर हे ललित सहस्त्र आहे ते खूप प्रभावी आहे. ज्या ताईंना घ्यायचं आहे त्यांनी आपल्या स्वामी मूर्ती आर्टच्या व्हॉट्सअप नंबरवरती बुकिंग करायचं आहे. फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कुणी कॉल करू नका, कारण प्रत्येकाचे कॉल रिसीव्ह करणं शक्य नाही आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला मी क्लिअर करते की खूप दिवसापासून एक प्रश्न खूप मोठा आहे आणि बऱ्याच ताईंचा प्रश्न तोच आहे की ताई आम्ही खूप मोठी सेवा करतो, आम्ही खूप काही करतो, पण आमच्या घरी लक्ष्मी माता स्थिर होत नाही आहे. तर तुम्ही सेवा योग्य मार्गे करता का, हे पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जेव्हा लक्ष्मीचं व्रत करत असाल, वैभव लक्ष्मीचं व्रत असेल किंवा कोणतीही सेवा करत असाल, तर तुम्ही कोणत्या तरी वारी अन्नदान केले का, तुम्ही हा पण विचार करा. कारण आपण आपलं मानवाचं म्हणे स्वार्थ आहे, म्हणजे सगळं मलाच मिळू दे, मी जी सेवा करते त्याचं मेवान फळ फक्त मलाच हवंय, असं नाही होत. कारण कसं असतं, देव बघतो की ह्याची दुसऱ्याला देण्याची वृत्ती आहे का. लक्ष्मी तेव्हा स्थिर होते जेव्हा तुम्ही धन आहे ते दान केल्याने वाढतं आणि धन जपून ठेवल्याने कालांतराने ते नष्ट होतं. बऱ्याच ताईंच्या मिस्टरांना 1-1 2-2 लाख रुपये पगार आहे, तरीसुद्धा ते कधी दान करत नाही. आणि असे भरपूर प्रश्न आहेत ताईंचे. त्यांचे बघा एवढा पगार पाणी येतो पण कुठे गेलेला समजत नाही. काय होतं की प्रत्येक वेळी तुम्ही प्रॉब्लेम्स आहे, दुःख आहे म्हणून तुम्ही प्रत्येक वेळी रडता, मग तुम्ही सेवा का नाही करत सातत्याने? करा ना सेवा. लक्ष्मी मातेचं मंत्र म्हणा, 2 अगरबत्त्या लावा, लक्ष्मी मातेला विनंती करा, मंत्रपुष्पांजली करा. तसं धनलक्ष्मी कुंचनची जी सेवा साधी सोपी एक अगदी 20 मिनिटाची सेवा आहे ती तुम्ही करा. तुमचा दरवाजा स्वच्छ ठेवा, रांगोळी काढा, तुपाचा दिवा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी लावा. म्हणजे लक्ष्मीच्या सेवा इतक्या कमी वेळामध्ये छोट्या छोट्याशा आहेत आणि त्याच्यामधून तुमच्या आयुष्याचं अगदी कल्याण होते. म्हणजे भिकारीसुद्धा करोडपती होतोय किंवा काही न कमवणारा व्यवसायवाला, उद्योगवाला सुद्धा तो आज लाखो रुपये कमवतोय का तर लक्ष्मी माता. आणि रोज रात्री म्हणजे हातपाय स्वच्छ धुवायचे, गरम पाण्याने स्वतःवरती थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आणि झोपायच्या अगोदर माता लक्ष्मीचे आभार माना की हे आई, हे माता लक्ष्मी, तुम्ही जे वैभव दिले, जे धन दिले ते माझ्या घरी स्थिर राहावं ह्यासाठी मला आशीर्वाद द्या, माझ्या घरी स्थिर राहा. आणि प्रत्येक मंगळवारी बघा गुळ फुटाणे, मखाने, चणे फुटाणे, तसंच तांदळाची खीर लक्ष्मी मातेला प्रिय आहे, ती खिरीमध्ये थोडंसं केशर टाका आणि कमळगट्ट्याचे जे मणी आहेत 5 मणी 2 मणी त्याला तूप लावून त्याच्यावर ठेवा, म्हणजे खिरीवरती, गरम नको, ती खीर थोडीशी थंड असावी म्हणजे नॉर्मल असावी आणि माता लक्ष्मीला त्याचा नैवेद्य दाखवा. तर तुमच्या घरी लक्ष्मी प्राप्ती किंवा लक्ष्मी स्थिर होण्यासाठी घरच्या गृहिणीने या सेवा कराव्या लागतात आणि घरची गृहिणी ही लक्ष्मीसारखी असावी लागते ना की नाही का लक्ष्मीच्या वेळेस आपण नाही का केस सोडलेत म्हणजे नाही का आपला जो काही पेहरावा आहे तो नेटनेटका नाही आहे, म्हणजे तुम्ही काही घाला, साडी घाला, ड्रेस घाला, पण घरातली लक्ष्मी कशी आहे ती बघूनच लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करते. तसंच बिना टिकलीची बिना बांगडीची सेवा कधीही कोणताही देव स्वीकारत नाही. त्यामुळे बघा आपलं कपाळ कधीही भुंड किंवा रिकामं राहता कामा नये ह्याची सुद्धा काळजी घ्या. कारण आपण हिंदू संस्कृतीमध्ये जन्माला आलो किंवा आपण हिंदू आहे तर मग आपल्या कपाळी टिकली, कुंकू, हळदी कुंकू आपण सेवा करताना स्वतःला आधी ह्या बोटाने लावायचं आहे, नंतर देवी देवतांना व्हायचं आहे. तर टिकलीशिवाय किंवा कुंकवाशिवाय कोणतीही सेवा पूर्ण होत नाही आणि प्रत्येकाच्या हातामध्ये एक एक तरी बांगडी असायला पाहिजे. तर खूप काही महत्त्व आहे, कारण आपण जशी सेवा कसं असतं माहिती आहे का, भुंड्या कपाळाने कधी सेवा स्वीकारली जात नाही. भुंड्या हाताने म्हणजे ज्या हातामध्ये जी लेडीज, जी स्त्री बांगडी घालत नाही त्या स्त्रीची सुद्धा कुठलाही देव सेवा स्वीकारत नाही, हे सत्य आहे. आणि हो, अजून एक गोष्ट, तुमच्या घरी जर कोणी पाहुणे येत असतील, नातेवाईक येत असतील तर काही गोष्टी पाळा. कारण एखादी तुमच्या घरी लेडीज म्हणजे एखादी स्त्री किंवा एखादी आलेले आहेत पाहुणे, तर ती जर कुंकूच लावत नसेल, ती टिकली म्हणजे ती सौभाग्यवती आहे, तिचे मिस्टर आहेत. आजकाल बघा मिस्टर नसणाऱ्या सुद्धा स्त्रिया टिकली, कुंकू, बांगड्या सगळं घालतात. कारण का? कारण त्यांना समाजामध्ये सेफ्टी आणि कसं असतं त्यांनी सगळं घालावं, कोणीच असं सोडू नये की ते गेले म्हणजे मी कुंकू नाही लावायचं, मी टिकली लावायचं, असं नाही. ते काही तुमचं स्वभाव, तुमचं अलंकार किंवा तुमची कुंकू, तुमचा हक्क ते घेऊन जात नाहीत. त्यांचं आयुष्यच तेवढं असतं म्हणून ते ह्या जगातून निघून गेले असतात. पण त्यांनाही कुंकू, टिकली, जोडवी मग सगळं घालायचा अधिकार आहे. आणि जर अशा स्त्रिया असतील की ज्या खरंच विवाहित आहेत, मॅरिड आहेत, आपल्या घरी येत आहेत, पण त्यांच्या कपाळाला टिकली नाही आहे, हळदी कुंकू नाही आहे, हातामध्ये बांगड्या नाही आहेत, तर अशा स्त्रीची ओटी कधीही भरायची नाही. अशा स्त्रीला कधी हळदी कुंकू सुद्धा लावायचं नाही स्वतःहून. कारण कसं होतं की तो आपला अपमान होतो, आपल्या घरच्या लक्ष्मीचा अपमान होतो. कारण त्या त्या स्त्रीला त्याचं पावित्र्य नसतं, म्हणजे जसं की कुंकू असेल, टिकली असेल, त्याचं तिला पावित्र्यच नाही आहे, तर मग त्या व्यक्तीला आपण कुंकू, टिकली, बांगड्या किंवा तिचा सुवासिनीसारखा जर तिला आपण जर काय करतो, आपण ओटी भरत असेल तर त्याचा अपमान होतो. आणि अशी स्त्री असेल की बाबा लक्ष्मीचं रूप आहे साक्षात, जसं की कपाळी टिकली लावते, म्हणजे हातामध्ये बांगड्या घालते, संस्कृती जपते, तुमच्या घरी अशी स्त्री आली ना तर आवर्जून त्यांची ओटी भरा, त्यांना साडी चोळी करा, त्यांना बघा चहा पाणी करा, त्यांना हळदी कुंकू लावा. कारण त्यांच्या मान सन्मानाने तुमच्या घरी लक्ष्मीमाता स्थिर होते आणि तुम्हाला त्याच्यापेक्षा काहीतरी डबल लक्ष्मीमाता म्हणजे देत असते पुन्हा. पण अशी स्त्री असेल ना तर घरामधून बिना हळदी कुंकू लावता कधी पाठवू नका. पण जे काय असा वर्ग असेल की तुमच्या घरी हळदी कुंकू लावून येतो, कारण तुम्हाला माहिती आहे का, टिकली जरी कपाळी नसेल, हातात बांगडी नसेल तरीसुद्धा सौभाग्यवती म्हणजे सौभाग्यवती असणारी स्त्री महिला घराचा उंबरासुद्धा वलडू शकत नाही, कारण चांगलं नसतं असं म्हणतात. आणि हे खरं आहे बरं का, ही काही परंपरा आहे ती खरे आहे. तुम्हाला माहिती आहे का, टिकली जरी नाही लावली, आंघोळ केली तरीसुद्धा चहासुद्धा पहिल्या सासवा पिऊन द्यायचे नाही, का तर कपाळी टिकली नाही आहे. कारण एवढा आपण जर चार चौघामध्ये लग्न करतो, आपण जर आपल्याला जर नवरा आहे चांगला तर मग त्याच्या चांगल्या आयुष्यासाठी आपण का नाही टिकली लावू शकत? कारण आपलं सौभाग्य आहे ते, आपलं सौभाग्याचं लेणं आहे आणि ते प्रत्येकाने लावलं पाहिजे. आता मी बघा, मी बँकेत जाते, मी भरपूर ठिकाणी भरपूर लेडीजना भेटते, पण त्या कसं छोटी का होईना पण ती टिकली लावतात, एक एक बांगडी घालतात, म्हणजे ते त्यांची संस्कृती आणि संस्कार जपतायत. आणि खरं आहे ते, म्हणजे कसं असतं की जॉबला असल्यावरती मोठी टिकली किंवा असं हळदी कुंकू वगैरे लावून नाहीच चालत. कसं चालत नाही म्हणण्यापेक्षा तिथलं काही जे क्राऊड आहे ते वेगळं असतं, पण त्यांच्या कपाळी छोटीशी टिकली, एखादी तरी बांगडी, एक हातात घड्याळ, वॉच वगैरे असतं, पण त्या संस्कृती जपतात, त्या आदर करतात, अपमान करत नाहीत आपल्या सौभाग्याचा. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अशा असतात. आणि मंगळसूत्र हे प्रत्येकाने घालायला पाहिजे. मंगळसूत्र हा सुद्धा आपला सौभाग्य अलंकार दागिना आहे. म्हणजे तुम्ही बऱ्याच ताई अशा आहेत की आता ज्या ताई मला बघतायत, बराच वर्ग असा आहे की जॉब करतो पण त्या टिकली लावत नाही. मी बऱ्याचदा त्यांना सांगितले, काय काय ताई आता लावायला लागल्या, जसे की त्या पार्लरवाल्या ताई आहेत त्या सुद्धा टिकली लावायच्या नाहीत, कुंकू लावायचे नाहीत, पण त्यासुद्धा माझ्या घरी येताना आवर्जून टिकली कुंकू लावून येतात, हळदीचं कुंकू. आणि स्वामींना नैवेद्य दाखवताना स्वामी नैवेद्य नाही ग्रहण केला, ती किती मागं पडली होती, पण तिला म्हटलं की तू हातामध्ये बांगडी नाही घातली, कपाळाला टिकली नाही लावली, कसं काय स्वामी नैवेद्य ग्रहण करतील? मग तिने पटकन इथलंच कुंकू लावलं आणि स्वामी नैवेद्य दाखवला. तर स्वामींनी बघा तिच्या म्हैसूर पाकच्या डिशमध्ये अगदी अलगद फूल टाकलं. म्हणजे कसं असतं, देवसुद्धा तुमचे भाव बघतो, तुम्ही कसे राहता हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं बरं का. नाहीतर उगाचच आपण आध्यात्मिक ठिकाणी गेलोय आणि कसेही कपडे घातले त्यालासुद्धा काही अर्थ नसतो, कारण आपण फिरायला वगैरे गेलो म्हणजे प्रत्येक गोष्टीचं एक महत्त्व असतं बरं का. तर केंद्रामध्ये बघा आजसुद्धा रूल आहे गुरुमाऊलींच्या, केस बांधलेलेच पाहिजेत, साडी असो ड्रेस असो, साडी आणि ड्रेस हे दोन्ही चालतात, आणि कपाळी टिकली पाहिजे, हातामध्ये बांगड्या पाहिजे, तरच ते आरतीचा मान आपल्याला देतात. हे सुद्धा केंद्रात म्हणजे कपाळी टिकली नसेल किंवा असे वेस्टर्न कपडे घातले तरीसुद्धा केंद्रामध्ये प्रवेश नाही आहे आज पण. म्हणजे काही गुरुमाऊली ज्या गोष्टी सांगतात त्या खरंच आपल्या चांगल्यासाठी किंवा आपण आपली मराठी अस्मिता जपली पाहिजे. आपण जपली तर आपली पुढची पिढी जपेल आणि काहीतरी गोष्टीचं महत्त्व असेल ना, म्हणूनच ह्या गोष्टी आपल्या पूर्वजांनी फॉलो केल्या आणि त्यांनीसुद्धा आपल्याला तसे संस्कार दिलेले आहेत. तर मग बघा तुम्ही अशा सेवा करा. ज्यांना लक्ष्मी अष्टक हवं आहे, पुस्तक छोटंसं, त्याच्यात लक्ष्मी अष्टक आहे, लक्ष्मीची आरती आहे, लक्ष्मी महात्म्य, संतान प्राप्ती, वैभव प्राप्ती, सगळ्या सेवेचं एक पुस्तक आहे छोटंसं, त्याचं शुल्क फक्त 15 रुपये आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचं आहे, न चुकता. मग एवढ्या दिवस ते पुस्तकं नव्हते पण आत्ता अवेलेबल आहेत. आणि प्रत्येकाने जर लक्ष्मी स्थिर व्हावे असं वाटत असेल तर प्रत्येकाचा साज शृंगार, प्रत्येकाचं जे काही राहणीमान आहे थोडंफार बदला. कपाळी टिकलीच लावणार नाही, हातामध्ये बांगड्याच घालणार नाही, कोणताही सौभाग्यवतीचं तुम्ही अलंकार घालणार नाही आणि तुम्ही म्हणाल की माझ्या घरी लक्ष्मी प्राप्ती होत नाही, असं नाही होऊ शकत. तुम्ही सुद्धा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्यासाठी पाळा. मी म्हणणार नाही की तुम्ही नाही का रोजच साडी घाला, पण ज्या दिवशी सेवा करता ज्याच्या घरी त्या दिवशी तुम्ही त्या गोष्टी फॉलो करायला पाहिजे. आणि न चुकता टिकली आणि 2 तरी बांगड्या हातामध्ये असायलाच पाहिजेत. म्हणजे तुम्ही कुठेही जा, काहीही करा, जर एका हातामध्ये वॉच असेल तरी चालतं, पण एका हातामध्ये तर किमान 2 तरी एखाद तरी बांगडी असावी. आणि टिकली आणि मंगळसूत्र हे आपलं सौभाग्य अलंकार आहे. त्याच्याशिवाय कधीही आपल्या घराचा उंबरा ओलांडू नका. कारण मी बऱ्याच ताईंना सांगते, तर बऱ्याच ताई डॉक्टर आहेत, त्यासुद्धा फॉलो करतात ह्या गोष्टी बरं का, आणि त्यांनासुद्धा चांगलं वाटते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.